चांगल्या बोले.
सोलापूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण केज शहरातून तमाम भीमसैनिक हे गेले किती वर्षापासून जातात, काय सांगाल त्याबद्दल?
आमचे स्नेही मित्र तडून तडफदार सुमित बप्पा शिंदे यांचं स्वप्न दरवर्षी असायचे की आपल्या भागातील जास्त प्रमाणात भीमसैनिक हे सोलापूरच्या जयंतीसाठी गेले पाहिजे. आज बौद्धवासी सुमित बप्पा शिंदे यांचं स्वप्न दरवर्षी पूर्ण होणार. दरवर्षी प्र- अं, दरवर्षी हे फुलेनगरमधून भीमसैनिक मोठ्या प्रमाणात अं, सोलापूर जयंतीला हजर असणार आहेत आणि हे आम्ही त्याचं स्वप्न आम्ही जिवंत असेपर्यंत पूर्ण करणार. जय भीम.
घोषणा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सुमित बाप्पा शिंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सुमित बाप्पा शिंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घोषणा
ते स्टिकर पण दे बाया. स्टिकर की गाड्या चालताना एकदा घेऊ. चला बसा पटकन. इकडे इकडे तुझी माय का मला पाय पसरायला.
घोषणा द्या ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सुमित बप्पा शिंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.